श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आयशर टेम्पो व ट्रक यांच्यात भीषण अपघातात चालक जागीच ठार. विजयपूर महामार्गावरील घटना दरिबडची अहिल्यानगर विजयपूर या महामार्गावर मोरबगी तालुका जत गावाजवळ असलेल्या आयशर टेम्पो व ट्रक यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात टेम्पोमधील चालक पवन रामचंद्र बुद्रुक वय 22 वर्ष राहणार वाळुंज तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर हे जागीच ठार झाले आहेत. ही घटना बुधवारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली. महामार्गावर या घटनेमुळे सुमारे 10 किलोमीटर वाहनांची रांग लागली होती. त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. परिणामी मदत कार्यात अडथळा येत होता. पवन बुद्रुक हा आयशर टेम्पोने जत तालुक्यातील उमदी विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरून जात होता. दरम्यान पंढरपूर या दिशेने भरधाव वेगाने जाताना ट्रक व आयशर यात समोरासमोर अपघात झाला. अपघात हा इतका भीषण होता की यात आयशर टेम्पो क्रमांक MH 18 AA 9585चा पुढचा भाग चक्काचूर झाला. यातील चालक पवन बुद्रुक हा जागीच ठार झाला. बुद्रुक यांचा मृतदेह शवविच्छेदनास पाठवण्यास आला होता व सुमारे 10 किलोमीटर वाहतुकीची कोंडी सुरळीत करण्यात आली. वाहन हलगर्जीपणाने चालवल्याने मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी TN 59 BW 8344 या क्रमांकाच्या तामिळनाडू येथील ट्रक चालकास ताब्यात घेण्यात आलेला आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम हे नेटाने सुरूच होते. पवन याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आलेला आहे. रात्री उशिरा त्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.